जय श्रीमन नारायण खालील दिलेले भाष्य हे श्री रामानुजदास श्रीमान गोपाल स्वामी यांनी इंग्रजीत केलेला श्रीमद भगवद्गीतेचा मराठी भावार्थ आहे अध्याय अकरा विश्वरूप संदर्शन योग श्लोक बेचाळीसावा असत्कृतोऽसि विहारशय्यासन भोजनेषु एको ध अपि अच्युत तत्समक्षं तत्क्षामये त्वामाहं गीता आचार्य श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनासह आपल्या सर्वांना विश्वरूप संदर्शन योग शिकवत आहेत ह्यामध्ये विश्वरूपाचे दर्शन झालेला अर्जुन श्रीकृष्ण परमात्म्यांना अशी प्रार्थना करतो आहे हे श्रीकृष्ण जेव्हा आपण एकत्र फिरतो जेव्हा आपण बसतो बोलतो जेव्हा आपण आराम करतो जेव्हा आपण दोघे एकत्र जेवतो जेव्हा आपण दोघेच असतो किंवा जेव्हा आपण काही मोजक्या लोकांसोबत असतो तेव्हा मी खूप वेळा तुमचा अपमान केला आहे हे श्रीकृष्णा खेळकरपणे आणि नकळत मी तुमचा अनेक वेळा अनादर केलेला आहे हे श्रीकृष्णा मी त्या माझ्या सर्व अपराधांना क्षमा करावी अशी तुमच्याकडे प्रार्थना करतो आहे हे श्रीकृष्णा हे अमर्याद महानतेचे परम भगवान मी तुमचा जो अनादर केला आहे त्याबद्दल मी तुमची क्षमा मागतो आहे अशा प्रकारे अर्जुन श्रीकृष्ण परमात्म्यांना आपल्या नकळत झालेल्या सर्व चुका क्षमा करण्याची प्रार्थना करत आहे आपणही श्रीकृष्ण परमात्म्यांचे श्रेष्ठत्व जाणूया आणि आपल्याच सर्व चुका माफ करण्यासाठी श्रीकृष्ण परमात्म्यांकडे प्रार्थना करूया श्रीकृष्ण परमात्मा किंवा श्रीमद नारायण यांना शरण जाऊन आपण आपले जीवन अर्थपूर्ण बनवण्याचा प्रयत्न करत असताना अर्जुनाचे शब्द आपण जसेच्या तसे श्लोकाच्या रूपात पुन्हा सांगण्याचा प्रयत्न करूया यच्चापहा सार्धमसत्कृतोऽसि विहारशय्यासनभोजनेषु एको धवापि अच्युत तत्समक्षं तत्क्षमये त्वामहम् अप्रमेयम् श्रीमद्भगवद्गीते च सम्पूर्णसा श्रीकृष्णपरमात्मन्ये श्लोक पासष्ट ते सत्तर मध्ये आठ गोष्टी करण्यासाठी दिल्या आहेत कृष्ण म्हणतात जे या आठ गोष्टींचे पालन करतात ते मला आवडतात मी त्या भक्तांचे सर्व प्रकार रक्षण करीन कृष्ण परमात्म्यांनी सांगितलेली सर्व भगवत गीता ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो करीशे वचनम तव अर्थात श्रीकृष्णा तुम्ही सांगता तसेच मी करीन म्हणूनच श्रीकृष्णांनी अर्जुनाला सर्व प्रकारचे यश आणि विजय बहाल केले आहेत परमात्माला आपले वचन देऊया की आपण या आठ क्रिया पाळू परमात्माला हा शब्द देण्यापेक्षा मोठी कोणतीही पूजा तप यज्ञ नाही ह्या आठ क्रियांचा तुम्ही सर्वांनी मनाने विचार करा असे मी म्हणेन अशा प्रकारे आपण श्रीकृष्ण परमात्म्याला आपले वचन देत आहोत आपण सर्वांनी श्रीकृष्णाच्या चेहऱ्याचा आनंद आणि सुख अनुभवूया जय श्रीमन नारायणा ह्या आठ क्रिया खालीलप्रमाणे आहेत हे श्रीमन नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी नेहमी तुमच्यावर चिंतन आणि विचार करेन हे श्रीमन नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सदैव तुमचा भक्त असेन हे श्रीमन नारायणा माझी सर्व कृती तुमची सेवा आणि तुमच्या समाधानासाठी करेन हे श्रीमन नारायणा तुम्ही अनुसरण करायला सांगितल्याप्रमाणे मला खूप विश्वास आहे की मी तुमचा आहे आणि मी नेहमी हात जोडून तुम्हाला नमस्कार करीन आणि तुमची पूजा करीन हे श्रीमन नारायणा मला तुमचे शब्द आठवले मामेकम शरण व्रज जे तुम्ही एकट्याला शरण जायला सांगितले आहे श्रीमन नारायणा मी एकटाच तुम्हाला शरण जातो हे श्रीमन नारायणा मला तुमचे मा शुचाह शब्द आठवले की तुम्ही आम्हाला दुःख न करण्याचे आश्वासन देत आहात मी यापुढे शोक करणार नाही हे श्रीमद नारायणा तुम्ही आमच्यासाठी श्रीमद गीता देऊन आम्हा सर्वांवर कृपा केली आहे आणि आशीर्वाद दिला आहे मी दररोज किमान एक श्लोक वाचण्याचे किंवा ऐकण्याचे वचन देतो हे श्रीमन नारायणा तुम्ही गीता सर्व मानवजातीपर्यंत पोहोचवलीस मी गीतेतील तुमचे दैवी वचन त्या भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन जे गीतेला अपरिचित आहेत हे श्रीमद नारायणा तुम्ही सांगताल तसेच मी करेन तुमच्या इच्छेप्रमाणे वागेन आणि तुमच्यासाठीच काम करेन श्रीमद नारायणाला आपण वचन देऊयात की दररोज त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आचरण करू हीच एक महाल पूजा आहे श्रीमनारायणा करिष्ये वचनम तव श्रीमनारायणा मी तुमच्या सूचनेनुसार वागेन यहारसय्या विहारसैयासना भोजनेषु एको ध अपि अच्युत तत्समक्षं तत्क्षामये त्वामहम् अप्रमेयम् शापहा सार्धमसत्कृतोऽसि विहारशय्यासनभोजनेषु एको धवापि अच्युत तत्समक्षं तत्क्षमये त्वामहम् अप्रमेयम्